नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या सव्वीस जूनच्या भागामध्ये अतिशय एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण आता अर्णवने ईश्वरीला खुश होऊन ती बेस्ट विनरची ट्रॉफी दिलेली असते, परंतु आता ट्रॉफी दिल्यानंतर ईश्वरीला अर्णवमध्ये जे काही आपल्या मनात भावना आहे तर त्या कळलेल्या असतात. कारण अर्णवने आपल्याला हे जी काही ऑफर आहे तर ती आपल्याला मदत व्हावी, आपल्याला पैशांची गरज आहे हे सरांना माहिती झाले होते, म्हणून सरांनी आपल्याला इतकी मोठी ऑर्डर दिली आणि त्यातून आपल्याला खूप असा फायदा झाला. परंतु आता अर्णवला ईश्वरीला त्याच्या मनात जे काही प्रेम आहे तर ते सांगायचे असते, परंतु आता ह्या सगळ्यामध्ये लावण्याचा इतका जळफळाट होतो, कारण अर्णवने सर्वांसमोर ईश्वरीला कौतुक करून आता तिने जे काही हे लावण्याने केलेले आहे हे अर्णवसमोर तर आलेले असते, परंतु आता सी सी टी व्ही फुटेजद्वारे जो मेन आता आहे हे सगळं अर्णव ईश्वरीला डबल मिठाई बनवण्यासाठी भाग पाडले. ईश्वरीला किती त्रास झाला, पण तरीसुद्धा ईश्वरीने ही ऑर्डर पूर्ण केली म्हणून अर्णव तिचं सगळ्यांसमोर कौतुक तर करतो. परंतु आता मित्रांनो, आता मालिकेमध्ये एक असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, कारण आपल्या अर्णव राजेशिर्के यांचा आता एक असा बर्थडे, एक खास असा बर्थडे आलेला असतो आणि त्यासाठी आता छान अशी पार्टी आयोजित घरामध्ये केलेली असते. तेव्हा मात्र आता घरातील सर्वजण खूप छान अगदी तयार झालेले असतात आणि आता ह्या पार्टीसाठी अर्णवने स्वतः ईश्वरीला सुद्धा इन्व्हाइट केलेलं असतं आणि नम्रताला सुद्धा. तेव्हा मात्र आता ईश्वरी खूप छान अगदी म्हणजे तयार होते, परंतु आता अर्णव सरांना नेमकं काय गिफ्ट द्यायचे आहे आणि गिफ्ट देण्यासाठी आपल्याकडे खूप काही पैसे नाहीत, परंतु आता सरांना खुश करण्यासाठी मात्र एक असं छान असं अनोखे गिफ्ट द्यायला पाहिजे. आता अर्णवला ईश्वरीच्या गिफ्टची सुद्धा काही गरज नव नसते, परंतु ईश्वरी जे गिफ्ट देईन ते अगदी लाख मोलाचं एक गिफ्ट असेल हे अर्णवला माहिती असते, कारण ईश्वरीमध्ये जी काही मेहनत करण्याची इच्छा आणि चिकाटी आहे हे सर्व अर्णवने ओळखलेले असते. लावण्य तर आता एक छान महागडं गिफ्ट आता अर्णवसाठी खरेदी करते आणि तिला असे वाटते की आता ही ईश्वरी काहीच गिफ्ट अर्णव सरांना देऊ शकत नाही, कारण ही तर एकदम मिडल क्लास मुलगी आहे. तरीसुद्धा आता ईश्वरीने छान अशी सर्व तयारी केलेली असते, कारण अंजलीने आणि आकाशने ईश्वरीला अगोदर सांगितलेले असते की अर्णवचा बर्थडे आहे आणि त्या बर्थडेच्या दिवशी त्याच्या आईची आठवण म्हणून जो काही गिफ्ट आहे तर त्याला जे गिफ्ट अगदी लाख मोलाचं गिफ्ट वाटेल. ईश्वरीने अगदी मनाने अर्णवला खुश करण्यासाठी एक लाख मोलाचं असं गिफ्ट अर्णवला दिलेले असते आणि त्यामुळे अर्णव कसा खुश होतो. तेव्हा मित्रांनो, चला तर बघूयात की ईश्वरी असं काय खास गिफ्ट आपल्या अर्णवला देते आणि त्यामुळे आता अर्णवच्या मनातील ईश्वरीविषयीच्या असणाऱ्या भावना आणखीनच दृढ कशा होतात हे आता आपण या व्हिडिओमध्ये बघूया. परंतु आता ते गिफ्ट अर्णवला द्यायचे यासाठी ईश्वरीकडे जे काही आता अंजलीने आईच्या ज्या काही साड्या असतात सात्विकाच्या, त्या साड्या घेऊन मात्र अर्णवसाठी छान अशी एक मायेची गोधडी शिवलेली शिवलेली असते आणि त्या गोधडीमध्ये जी काही ऊब अर्णवला आईची भेटणार असते तर ते अगदी जे काही गिफ्ट आहे, लाख मोलाचं जरी गिफ्ट असले तरीसुद्धा हे गिफ्ट. आणि ती गोधडी आता अगदी आता तिच्या आईच्या म्हणजे सात्विकाच्या मशीनवरच तिने ती शिवलेली असते. सात्विकाच्या साड्या घेऊन अशी रंगबेरंगी एक मस्त गोधडी ती अर्णवसाठी शिवते आणि तीच गोधडी आता अर्णव सरांसाठी बर्थडेला गिफ्ट देण्याचं ठरवते, कारण अर्णव सरांना आईच्या विषयी किती प्रेम आहे. आता आईच्या जे काही भावना त्या गोधडीमध्ये असतील तर ते कोणत्याही एका मोठ्या पैसे असलेल्या गिफ्टमध्ये नसेल. म्हणून आता ईश्वरी प्रेमाने ती गोधडी तर शिवते, परंतु त्यात आता ईश्वरीचं प्रेम आणि जे काही आपल्या सात्विकाच्या साड्यांमधील जे काही भावना आहेत आणि त्या अगदी त्या भावना आणि प्रेम एकत्र येऊन आई आणि ईश्वरीच्या प्रेमाच्या म्हणजे या शिवण्याने ही गोधडी एकदम अशी लाखमोल झालेली असते आणि ती छान गोधडीची घडी वगैरे घालून आता पार्टीमध्ये येते. आता अर्णवच्या पार्टीसाठी खूप काही लोक आलेले असतात आणि सगळे काही आता ईश्वरी तेथे येण्याची वाट बघत असतात, कारण अर्णवचे डोळे सारखे ईश्वरी कधी येते केव्हा येते तर तिकडे लागलेले असतात. आता खूप खूप मोठे पार्टनर आणि जे काही साहेब बिझनेसमन आहे सर्ग सगळेजण या पार्टीमध्ये येतात. ईश्वरीसुद्धा आता पार्टीमध्ये येण्यासाठी खूप छान तयार होते. एक असा वेगळ्याच फंक्शनला घालण्याचा जो ड्रेस आहे तर तो ईश्वरी घालते आणि लावण्या लावण्या तर अगदी तोऱ्यातच असते. एक छान असं महागडं गिफ्ट ती आता अर्णवसाठी खरेदी करते आणि आता पार्टीमध्ये ती अर्णव शेजारीच उभी असते, कारण तिला माहिती असते की आता ही मिडल क्लास काही चांगलं गिफ्ट नाही आणू शकत आणि ती तर ह्या पार्टीमध्ये यायलाच नको. परंतु आता सगळेजण आता येथे आ येतात, जमतात, ईश्वरीसुद्धा येते, कारण अर्णव ईश्वरी आल्याशिवाय केक कापायला काही तयार नसतो. ईश्वरी आल्यानंतर तो आता खुश होत आता केक कापतो, तेव्हा तो ईश्वरीला पहिला केक भरवतो. तेव्हा आता केक कापल्यानंतर सर्वजण टाळ्या वाजवतात आणि अर्णवला हॅपी बर्थडे म्हणून आता सगळेजण विश करतात. तेव्हा आता अर्णव खूप खुश होऊन केक कापतो आणि केक कापल्यानंतर तो ईश्वरीला भरवतो. आता हे बघून लावण्याचा आणखीनच जळफळाट होतो. लावण्य अर्णवला तिने जे काही गिफ्ट आणलेले आहे तर ते गिफ्ट देते आणि आता ईश्वरी ही बघतच असते. तेव्हा मात्र आता लावण्या लगेच ईश्वरीचा अपमान करण्यासाठी सगळ्यांच्या समोर आता ईश्वरीला विचारते की काय गं, काय गिफ्ट आणलं तू अर्णव सरांसाठी, का अशी हात हालतच येथे आली, असे हातच हलवत आली की काय की आमच्या बर्थडे बॉयसाठी एक खास असं तू काही गिफ्ट आणले की काय. तेव्हा आता ईश्वरी आपल्या पर्समधून ती गोधडी काढते आणि ती गोधडी आता अर्णव सरांना देत म्हणते की हे गिफ्ट जरी महागडं नसलं पण तरी एक मोलाचं हे गिफ्ट आहे. आणि ते अर्णवला सगळ्यांच्या समोर म्हणते की हे बघा अर्णव सर, तुमच्या आईंच्या ज्या जुन्या साड्या होत्या तर त्या जुन्या साड्यांपासून मी ही गोधडी एक मायेची बनवली. आईची किंमत काय असते तर तुम्हाला या गोधडीच्या उभेतून कळेल. तेव्हा आता अर्णव ते अगदी प्रेमाने गिफ्ट स्वीकारतो तेव्हा मात्र आता आजीसुद्धा डोळे भरून ईश्वरीकडे बघत असते, कारण ईश्वरीने किती छान सात्विकाच्या साड्यांची ही गोधडी बनवलेली आहे. म्हणून आता आजीलासुद्धा ईश्वरीचं खूप कौतुक वाटते आणि अगदी ती ईश्वरीकडे कौतुकानेच बघत असते. अर्णव आता सगळ्यांच्या समोर ती गोधडी अगदी प्रेमाने स्वीकारतो, आपल्या अंगावर ती गोधडी पांघरतो आणि thank you so much ल म्हणजे मिस इंदोर म्हणून अर्णवला ते गिफ्ट इतके इतके आवडते आणि सगळ्यांच्या समोर तो ईश्वरीचे आभार मानतो. कारण एक असं खास असं गिफ्ट आहे तर ते मला मिस इंदोरने दिले आणि त्यात म्हणजे माझ्या आईची आठवण. आई ही माझ्यासाठी किती महत्त्वाची आहे हे फक्त आणि फक्त मिस इंदोरलाच कळाले आणि तिने माझ्या आईंच्या साड्याची ही आठवण मला परत दिली, माझ्या आठवणी जाग्या केल्यात. आता आजीला, अंजलीला सगळ्यांना इतकं कौतुक वाटत असते. आणि आता लावण्याचा इतका जळफळाट होतो, लावण्याला असे वाटतं की काय करू आणि काय नाही, कारण आपण इतकं महागडं गिफ्ट जरी अर्णव तरी ते सुद्धा अर्णवला म्हणजे ए आरला आवडले नाही. परंतु त्या मिडल क्लास मुलीने साधी गोधडी त्याच्या आईच्या साड्यांची शिवून दिले तरीसुद्धा तो तिच्यावर किती खुश झाला. म्हणून लावण्याचा आणखीनच जळफळाट होतो, कारण आता सगळ्यांच्या समोर ए आरने आपल्याला खाली बघायला लावले, आपलं गिफ्ट अगदी ल म्हणजे त्याला आवडले नाही आणि त्या मिडल क्लास मुलीचं गिफ्ट त्याला आवडले. म्हणून आता लावण्य खूपच भडकलेली असते. परंतु आता ईश्वरी खूप खुश असते आणि आता सगळ्यांच्या समोर अर्णवने जेव्हा ईश्वरीचे आभार मानले तेव्हा ईश्वरीसुद्धा अगदी खुश होते आणि आकाशसुद्धा आता ईश्वरीचं खूप कौतुक करतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय काय होते आणि काय काय नाही हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.